सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
प्रभाग क्रमांक 29 मधनं भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार अंकुश दत्तात्रय वराडे यांनी आपल्या सहचारिणी मोनिकाताई अंकुश वराडे यांच्यासह प्रचाराचा विधिवत असा शुभारंभ केलाय. पवननगर परिसरामधील श्री गणेश मंदिरामध्ये गणपती बाप्पांची पूजा आणि आरती करून तसेच गणरायांच्या चरणी परिचय पत्रक अर्पण करत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. अंकुश वराडे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमामधनं त्यांनी नागरिकांचा विश्वास संपादन केलाय. नवरात्र उत्सव, गणेश उत्सव, शिवजयंती उत्सव यासारख्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन तसेच आरोग्यविषयक शिबिरं, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण यासह अनेक उपक्रमांमध्ये त्यांचा नेहमीच पुढाकार राहिलाय. विशेषतः कोरोना काळामध्ये रुग्णसेवा, मदतकार्य आणि सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे आणि याची नागरिकांकडनं आवर्जून दखल घेतली जाते. दरम्यान सकाळी 10 वाजता पार पडलेल्या या शुभारंभ प्रसंगी रश्मिताई हिरे, योगिताताई हिरे, मुकेश शहाणे, सोनालीताई ठाकरे, भूषण राणे, पवन कातकडे, छायाताई देवांग, दिलीप देवांग, मुकेश शेवाळे यांच्यासह भारतीय जनता पार्टी माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अंकुश वराडे यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रभागामधील सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत काम करण्याचा निर्धार अंकुश वराडे यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
रोल ताई, या तुम्ही बोला.
आपल्या नाशिक पश्चिम मधले अगदी अग्रेसर, सगळ्यांच्या हाकेला धावून येणारे, सिडकोतलेलं अगदी नावाजलेलं नाव म्हणजे आमचे बंधू अंकुश भाऊ वराडे, त्याचबरोबर मोनिकाताई वराडे यांच्या आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पत्रकाचं लोकार्पण सगळ्यांच्या हस्ते झालेलं आहे. इथे आमच्या योगिताताई आहे, आमच्या छायाताई आहे, सोनालीताई ठाकरे आहे, छायाताई देवांग आहे, मुकेश भाऊ शहाणे आहेत, भूषण भाऊ राणे आहेत. सगळ्या मान्यवरांच्या हस्तून आज गणरायाच्या चरणी या पत्रकाचं लोकार्पण झालेलं आहे. अंकुश भाऊंना मी खूप मनापासून शुभेच्छा देते. खरं तर खूप कार्यकर्ते असे असतात की जे नगरसेवक झाल्यानंतर कामं करतात, पण अंकुश भाऊ हे असे आहेत की आतापर्यंत ते नगरसेवक झालेले नाहीये, तरी पण खूप लोकांचे कामं त्यांनी केलेले आहेत. मी अंकुश भाऊंना आणि मोनिकाताईंना, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच उमेदवारांना प्रभाग क्रमांक 29च्या मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आमचे मुकेश भाऊ आहेत, योगिताताई आहेत, 5 वर्षापासून छायाताईंनी देखील खूप चांगलं काम केलेलं आहे, भूषण भाऊ राणे आहेत. नक्कीच आम्हाला खात्री आहे की प्रभाग क्रमांक 29 मध्ये चारही नगरसेवक हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचेच निवडून येणार आहेत, याची आम्हाला सगळ्यांना मनापासून खात्री आहे आणि आम्ही तीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.